हाय मित्रांनो, आज आम्ही नावाचे भेंडे खायला आणि जर तुमचं नाव आलं तर कमेंट मध्ये नक्की सांगा.
सा रे ग म प ध नि सा.
स संजय संजय योगिता
सा. तनुजा.
ज जयश्री.
श्री
जयश्री.
श्री श्री.
श्री श्री श्री.
श्री श्री.
हा, श्री नाव आहे पोराचं.
र तुझ्यावर र.
र र पासून रणजित रणजित
एक. रणजित हा त.
रणजित.
खाली गेली.
तनुज तनुज
तनुज कुणाचं नाव?
अनुज अनुज नाव होतंय, तनु नसते नाव.
तनु तनु.
सांगितलं की तिने.
तनु नसते नाव, तिने सांगितलं ना.
सांगितलं की.
तनुज सांगितले.
अरे
हा बरं, तनु न नंदिनी.
तनु हा न. न.
नंदिनी न.
डबल.
नारायण न चालेल. नारायण.
नारायण.
न.
लय आठवतंय.
एक न दोन न तीन न चार न पाच.
सांग ना
उठ बशी.
थांब आता उर्वशी काढू द्या.
झालं.
सांग आता तू न नताशा.
नताशा.
आता श आला तुझ्यावर हा.
शवरून तू सांग. एक शवरून दोन
थांब. श.
दोन.
क्षितिजा. क्षितिजा
हाय, नाव हाय.
चा ज आल्या ह्याच्यावर.
क्षितिजा झालं तुझ्या.
ज ज.
ज जान्हवी.
जान्हवी. विनायक.
क. सांग एक तरी काय लावा हिला उठ बशा. क.
एक.
दोन.
करण करण.
करण.
न.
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 न चालायचं.
सांगा एखादं नाव मला. सांगू का?
नाही नाही, मी नाही सांगणार.
हा, सांग.
नाही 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 सांगायचं.
मग उठ बशी करायला लागते सांगितलं तरी.
चिटिंग.
सांगतो सांगतो मी Comedy.
नाही नाही, चिटिंग चिटिंग झाली तशी. नाही नाही.
तू नसतंय, तो सांगत असतो.
नपासून एक नानी जमते.
नानी नाही म्हणजे नाव कुठे आपण म्हणतात तसं
नानी कसं जमन?
म्हणतात जमतंय की.
नानी ताई असं म्हणतात.
दोन.
बरं जाऊ द्या, एवढं द्या नानी.
नानी तुझ्यावर पण न चालत.
न. न.
न नाना.
तसं नाही, तसं नाही.
मग त्याला काय दिलं?
नानी म्हणे.
बी जमतंय की त्याला.
हा, ना ना न.
ना ना तुझ्यावर पण न झालंय.
नन्नू नन्नू.
कोण आहे नन्नू आता?
आमच्या शेजार आहेत ना म्हणे.
नन्नू.
नन्नू तुझ्यावर पण न झालं.
न नमिता.
नमिता तो आलं तुझ्यावर. मन की ताई.
जाई.
ए ना का रे, असं नका खेळू.
मग तसं त्यांनी काकी काका म्हणलं, मला का जमत नाही मग ताई म्हणायला?
ई पासून कुणाचं नाव आहे आता? ई पासून होत आहे का?
हा होते की.
हा, हाय की.
ईशा.
हा, ईशा. श.
श.
श पासून
शाहरुख खान.
ए
ए, गप.
ती फोडायली पण.
बघत राह की भेंड्या पडू नको.
श पासून शरण.
शरण. शरण.
हाय ना शरण ह्याला बघितलं मी इन्स्टाला.
हा, शरण. हा, न.
काय आहे?
शरण न न आलं बाबा.
न. निखिल.
निखिल. ललित.
ट मानसीवर त आलं.
मानसी काय नाव सांग मला.
हे सांगते मग.
ताजी ताजी भाजी.
तानाजी.
तानाज.
तानाजी झालं.
तानाजी. ज ज ज
जी जी.
उठ बशी गाड्याला पटपट लागले की उठ बशी. ज
जोशी.
जोशी.
जोशी श
श.
चालेल.
आलं
हा, आलं लक्षात. श पासून
श
मला इकडून एक, दोन, दोन, तीन,
श श तीन
चार,
चार श
पाच. उठा.
उठा उठा भाषा.
शीतल.
शीतल. ललित झालत ना, मीच बोलले होते. लखन.
हा न का मानसीवर न आलं.
लखन न
हिला उठ भाषा करायला लावा रे, हिले बोलत दिसत.
तू उठ बशा कर.
आता ल वर लवकर सांग नाव, नाही तर मग नाही आता सांगत मी.
तुम्ही सांगू नका मग.
ल मानसी ल
एक.
एक,
न.
ल
ल ल.
दोन.
मला ऐकू द्या.
ए माझ्या ह्याला इतकं पटपट काय ह्यांच्याला एक दोन असं म्हणायचं ना आता.
आता बी तसंच म्हणायला लागलो आम्ही. एक, दोन, तीन.
ल.
ए जाऊ द्या बाबा, ओढ भाषा तर करते नाही यायचं
कर उठ भाषा.
ओय, अरे मानायची नुसती माणसे.
मला.
तीन झाले फक्त बघ, अजून 2 सेकंद.
तीन,
जाऊ दे बाबा आता.
ल सांग की लवकर.
चार.
नाही, नाही.
माव सांगायला लागली. चल माणसे उठा भाषा काढ. चल.
सांगायचं कसं
एकच काढणार मी.
सपाट्याला होतं. लताताई.
हा, नीट काढ की बा.
लता.
नाही, तसं नाही.
माझ्या मावचं नाव आहे. त.
ल.
त. त.
ह्याच्यावर आलं. हा
तर ह्याच्यावर आलं ना.
तनिक्षा नाही, काय ते?
थोडस चुकला.
थोडस चुकलं.
तनिषा.
हा.
तनिषा.
श.
श.
शशी.
श.
श श चालू.
शी. श झालं. आता शेवर नावच नाही तर कसं आहे?
मला माहिती, मला माहिती ना.
एक.
एवढ्या लवकर का?
काय दोन
एवढ्या लवकर थांबा ना.
तुमचं नाव काय आहे?
दोन.
तुमचं नाव काय आहे?
श्यामल.
मित्रांनो, आता सांगा आम्ही कोणता खेळ खेळायला? तनु दीदी, तुझं नाव काय आहे?
खार.
अय, तुझं ना?
कबूतर.
तुझं?
डोली.
ह्याचं?
डस्टर.
माझं पिंजर. आणि तुझं ना?
मी नाही, मी बघायला आहे.
आम्ही कुठे घेतलं?
चलो.
हो, बस बस बस. पुढे सरक ना जरा. हा, चला.
अरे.
हडेल का हप्पे?
पिंजर पिंजर पिंजर. कबूतर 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 डोली. डोली नंबर कबूतर.
कबूतर. नाही नाही, चुकीचं कसं खेळायला लागला तुम्ही?
कसं खेळायला?
सगळे पिंजर आहे आणि ही एकटीच दोन आहे ना बघा.
खाली ठेव पाहिजे, खाली ठेव, खाली ठेव, खाली ठेव.
दोन तुझं
खार कबूतर डोली डेस्टर पिंजर. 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 खार कबूतर.
तुझा ना तू.
ती दोन कसे करणार?
हा, बरोबर आहे ना. हे होता म्हणजे ह्यांनी डायरेक्ट मोपले का असे खार कबूतर केलं आणि उतरला.
हा.
बरोबर आहे.
हडेल की हप्ते.
का हप्पे?
पिंजर पिंजर खा.
पिंजर उतरली.
पिंजर कोण आहे?
मी
हडेल की हातकाडे.
का हप्पे?
तुळशी पान मिठाचं काढा मग. तुळशी पान मिठाचं काढा मग. तुळशी
माझी
तुळशी.
हडेल की हप्ते. पिंजर पिंजर खा कबूतर डोली उतरलो.
डोली. ए कबूतर तुळशीच पण बॅलन्स पण लांडा बसून
पिंजर खा कबूतर डोली किती आली? चारच का?
चार.
हडेल की हप्ते.
खार कबूतर डोली
पिंजर
तुळशीच पण बॅलन्स पण.
डस्टर पिंजर खार कबूतर.
हडेल की हप्ते.
उतरलो.
पिंजर खा कबूतर डोली डस्टर
उतरलो.
डोली कोण आहे?
डस्टर डस्टर कोण आहे? हम. ए चार आहे ती डोली मला काय चार
नाही, डोली कोण आहे? डोली.
नाही नाही, पाच होता, पाच पाच.
पाच आहे तर. पिंजर पिंजर खा कबूतर डोली डस्टर.
पिंजर आम्ही.
खार कबूतर ह्यो खार ही कबूतर ही डोली आणि डस्टर उतरलो की तेवढं भेट नाही म्हणले थोडे चांगले.
खार कबूतर डोली डस्टर हे हे उतरला.
पिंजर. पिंजर कोण आहे?
तुळशीचं पान
तुळशीचं पान.
मिठाचा खडा. ए उतरलो.
गप नाही बे मग कशी घेईन?
अरे हप्ते पिंजर खा तुळशी पान मिठाचा खडा. अरे हप्ते तुळशी पान मिठाचा खडा. अरे तुळशीचं पान मिठाचा खडा नाही.
तुळशीचा पान मिठाचा खडा.
अरे हप्ते
तुळशीच पण बॅलन्स पण लांडा बसून.
अरे हप्ते पिंजर खार.
आता दीदी उतरली.
हे तर
किती होत असेल?
ए,
पाच पाच पाच.
नाही.
ए सगळ्यांचे मिळून एकाला पाच.
धामा
हा, पाच घ्या. या सगळ्यांची एक एक घ्या. किती वेळा? पाच 25.
मार दा
पाच
पाच.
इथं मला तू वाचन.
पाच मध्ये पाच
इथं मध्ये मध्ये.
नाही.
पाच पाच एक दोन
मोबाईल
तीन.
4 5.
आता फळाचे नाव.
चला. सा रे ग म प.
मी नाही, मी फक्त असं एखाद्याला हे करा, माणसाला सपोर्ट करणार.
Bye bye.
Partner.
सा रे ग म प ध नि सा.
सफरचंद.
सफरचंद.
द्राक्षे.
द्राक्षे. श शवन फळ नाही रे.
शंभरच ना.
बरं मनाने नाव सांगायचे फळाचे.
हाय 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 शेवण.
हाय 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 हा हाय हाय हाय.
हाय हाय.
एक.
2 3.
सीताफळ.
हा तरी त्याला अजून नाही कळालं नाव आहे म्हणून.
सीताफळ.
ळ.
सीताफळ. ल ल
ळ नाही वाटायला ळ.
ल येते ल ल.
ळ लिची कसले असते असते.
लिची. लिची लिची.
असते हाय.
लिची.
बरं च चौराचं हाय न च च च मन चेंबूर.
ए.
अगं ते गावाचं नाव झालं, फळाचं नाव सांगितलं.
च पासून काय?
हाय ना.
हा, चिकू.
काल आहे का?
चिकू
क
क
चिकू.
हाय ना क क
लक्षातून गेलं. हा लक्ष गेलं या. ए बस
हाय कवरून पण
काय काय?
ग बस ना.
क किती नाव आहेत?
कडविता म्हणली.
गप.
खरबूज. ख
आहा
हा.
येते ख क क
क नाही, क क क.
क आहे का?
बघ किती आहेत क
क.
क पासून
क एक.
दोन.
ते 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 तीन.
चार.
ककडी.
ककडी फळ आहे ककडी पण. हा ककडी. ड.
ड ड पासून हाय.
सांगतो ना मी.
हाय ना.
क ड.
हा हाय की.
ड पासून
ड.
हो हो, हाय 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 हाय.
2 3.
डाळिंब.
ए थोडं मोठ्यानं.
तरी ना कळालं त्याला.
4
ड पासून नाव हाय ल.
5 6
Red red.
Red red
7.
हा.
त्याला ऐकू गेलं इथलं.
हा
नाही.
जाऊ दे, कोण म्हणलं?
डाळिंब. हा ब तू ब ब.
डाळिंब.
काय डाळिंब ती म्हणले.
ब ब ब ब.
ब वरून काहीच फळ आहे की.
खरं.
दमा सगळ्यांना आठवू दे. हाय
बडा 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 काय?
ब ना.
त्या बदलून बदलून
बदल.
अय बच फळ माहिती का?
दे त्याला शब्द.
बघूया का कुणाला सुचलं तर मग सुरू करायचं. अय बच फळ माहिती का कुणाला?
नाही.
माहिती माहिती का?
नाही.
थांब थांब, खरं सांग.
नाही.
हा हाय माहिती तर मग सांग आता.
हा
काय?
सांगू?
बदाम.
सांगू झालं मी.
झालं.
ऐकलेलं मी.
म म.
म.
हा, हाय हाय हाय.
बदाम.
नाही.
म थांब रे.
म
का नाही?
हाय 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 हाय.
हाय हाय हाय.
काय हाय?
हाय.
आमच्या दोघांना तरी माहिती आहे.
नाही.
मिरची.
हो, जमतंय. च च.
च.
ची.
एक, दोन, तीन,
जेवण काय फळच नाही बरं.
आहे ना.
चार. चिंच पण.
चिंच.
कुठलं?
चार मंडी होती, चार मंडी होती, पाच थोडी.
स च आलं या.
च.
डबल च.
च काय कर?
काय नाव सुचाना बाबा, आता दुसरं नाव घ्या.
सांगतो ना मी.
च फळायचं नाही.
चुप झाले नाही सगळे मावशी.
हा, माझ्याकडे
बरं, हे नाही ह्याच्यावर येले पक्ष्यांचे नाव आपोआप मनानं सांगायचे मनानं.
ना. चला चला चला, मला सांगायचं. अय, तुम्ही खेळायला.
बरं.
चल ए, म्हण गं.
मनाने सांगायचं का आता?
म्हणू का?
हा.
म्हण.
सा रे ग म प ध नि
शामुर्ग. शामुर्ग.
सा आलंय स स.
मनाने नाव सांगायचे.
कोणचं बी सांगायचं.
पण स ह्या स मध्ये आणि त्या स मध्ये लय फरक आहे माऊ.
लय फरक आहे.
अगं मनाने नाव सांगायचे ग.
हो ग पण.
मनाने म्हणजे की मला जे नाव आठवण ती पटपट सांगायचे असं म्हणाले.
जमतंय. हा.
ससा असं ससा. आता तू सांग कुठलं पण एक नाव प्राण्यांचं.
स स स
अय, तिथलं काय मजा आहे मग?
नाही मजा येत मग तशी. हाय त्याच नावाला सांगायचं तर मजा येते.
1, 2, 3, 4.
सबून सांगा तुम्ही.
आ?
सबून सांगा.
ससा सांगितलं की मी.
सांगितलं त्याने ससा.
स स स स
1, 2, 3, 4.
शामुर्ग.
सबून काय?
6.
हा,
स
अय दमा, तुम्हाला माहिती का कुणाला सबून डबल नाव खेळण्यामधल्यालाच?
हाय.
कशाच?
सवरून.
हा
प्राणीच प्राण्याचं.
माहिती ना मला.
हा. 1, 2, 3, 4, 5. चुकली. सांग मोठ्याने आता.
सुतार पक्षी.
हा, सुतार. र तुझ्यावर.
पक्षी शी.
तर
पक्षी.
सुतार सुतार नाही सुतार र.
तो कुणाला रवून माहिती का?
हो लई.
हा, रवून
रवण पक्षी.
थांब थांब.
आहे का नाही? नाही.
नाही नाही, जाऊ नाही.
बदलून दे त्याला.
बदलून दे.
तो कसा देईन?
तुम्ही सगळे द्या ना मिळून कोणतरी.
हम्म.
र.
रझालीच काय असतंय?
र वरून.
ल ल कोणाला माहिती का लच? ल ल ल
कशाच? ल.
क क ग का नाही नाही, रजालीच ल ल असते.
ओय ओय, तुला व दिलं, व दिलं घेऊ.
ल.
माहिती का?
पण व दिला त्याला.
थांब थांब थांबाच.
अगोदर माहिती का? थांबे. ल पुसून
लवर पण नाही पक्षीच नाव.
थांबा, ह्याला का?
र.
थांब, एकदम अवघड.
र.
थांब.
ल झालं.
थांब, कुठल्या द्यावं लागतं का बस तू. याला एकदम अवघड.
क वरून, क वरून सांग, क वरून सांग.
हा, कबूतर.
ख येत, ख कबूतर, कबूतर नाही.
माझ्यावर कधी येतं मला आळस यायला.
कबूतर येते कबूतर.
ख असते ते, ख.
कबूतर होत आहे ते.
कबूतर नसते, कबूतर असते, कबूतर नसते.
बघ.
कबूतर ज्या
रपुसून आहे का नाही?
कबूतर.
नाहीच. ख र मला आलत तर. रपुसून नाही जे बदलून.
र म्हणलं तुला का?
व.
नाही नाही, कच ह्याला बी.
का बरं?
क दुसरं आहे.
कौन होय, कौन होय?
हा, हाय हाय हाय
सांगू का मी?
नाही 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 नाही, सांगायचं नाही.
हाय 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 ग हाय.
एक
थांब बाई, थांब. कोण?
The the
हा, माहिती माहिती
हा.
हा, हाय का नाही?
माहिती. कोकिळ पक्षी. कोकिळ.
नाही.
राईट, बरोबर
आहे आहे.
कोकिळ बरोबर आहे.
बाप हाय.
कोकिळा म्हणलं मग नीट.
कोकिळ.
ल येते माझ्या दुसरं.
ल नाही आहे. न. कच न कच.
हळद येतोय.
कच.
कोकिळा.
कोयला.
कोयला बरोबर आहे.
कोयला.
पहिला कबूतर आहे ती.
तुझ्या कानात हाणीन.
हान बरं. हान ना.
कावळा.
बरोबर आहे.
वैभव कावळा येऊ.
आजार.
उलट उलट.
का ल ल ल नाही ना शब्द त्याबद्दल.
माझ्या व्हिडिओ चालू आहे, जरा नीट बोला.
नाही, थांबा थांबा थांबा. तुला
व.
व. व.
व नाही.
एक.
माहिती का कुणाला?
ए थांबा.
दोन.
व वा.
व माहिती का कुणाला?
नाही.
माहिती.
तीन.
वा.
वाघ.
काय?
वाघ.
आम्हाला बी सांगत झालं मग तसं.
वाघ.
तसे पक्षीत का हो? तुम्ही काय म्हणत पक्षाची प्राण्यांची आणायला दिदी.
मग वरून पक्षीच नाही की.
आम्हाला सांगतो.
नका प्राणी पक्षी मिक्स खेळू आपण, चला.
क ह्याच्यात मजा आहे ना गावात जर.
हाय हो, एक पक्षी आहे, थांबा.
क.
त्याचं नाव आहे ना थोडंच केलं.
जाऊ द्या ना, वाघ तर वाघ.
काय कशी
प्राणी पक्षी आपण मिक्स खेळू.
काय आलंय? व.
माझ्या रू आलंय.
हो.
व.
वट वाघ, वट वाघ.
हा, असतंय.
त्यांना सांगितलंय पण ते फुटलं.
हाय ना मोठा बाबू.
भेंडी फुटली.
जोडा.
होय.